नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी हे असं घरगुती केसांना लावण्यासाठी तेल बनवलेलं आहे. तर हे आयुर्वेदिक तेल मी मागच्या 3 ते 4 महिन्यांपासून वापरते आणि याचा मला फार छान रिझल्ट असा बघायला मिळालेला आहे. तर बऱ्याच महिलांना आहे ना केसांसंदर्भात बऱ्याच समस्या असतात, पण आपण इतकं काही लक्ष देत नाही. तर हे असं घरातल्या घरात आपण जर तेल बनवून ठेवलं ना तर याची नक्कीच तुम्हाला चांगले फायदे बघायला मिळतील. तर हे तेल मी कसं बनवलं तेच तुम्हाला सांगते. तर हे तेल बनवण्यासाठी मी इथे काही तुळशीची पानं घेतले, कडुलिंबाची पाने, त्यानंतर कढीपत्त्याची पानं घेतली, जास्वंदीची पानं, फुलं. जास्वंदीची फुलं जितकी जास्त मिळेल ना तुम्हाला तेवढी जास्त वापरा, लाल जास्वंदाची फुलं. त्यानंतर इथे मी कोरफडीचा गर काढून घेतला आहे, मेथीदाणे घेतले आणि कांदे इथे मी 4 दाखवले, पण यातले मी 2च कांदे इथे वापरलेले आहे, कारण मी इथे 200 ग्रॅम पॅराशूट ऑइल असतं ना जे आपलं खोबरेल तेल, ते मी इथे वापरणार आहे. त्यामुळे कांदे आणि बाकीचं साहित्य ह्या पद्धतीने घेतलं आहे. जर तेलाचं प्रमाण वाढवलं ना तर बाकीच्या साहित्याचं प्रमाण पण आपल्याला इथे वाढवावं लागेल. तर कांदे ना या पद्धतीने सालासकटच मी असे इथे फोडून घेतले. 2 कांद्यांचा इथे मी वापर केला. आणि हे तेल आहे ना खरंच तुम्ही नक्की करून बघा. मला तर याचा खूप चांगला असा अनुभव आला आहे, छान फायदा झाला आहे. म्हणजे जर केसांसंदर्भात प्रॉब्लेम असेल ना, केस गळती किंवा केसामध्ये बऱ्याच वेळेला कोंडा असतो, काय करावं ते सुचत नाही, तर अशा वेळेला ह्या तेलाने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. पूर्णपणे कोंडा तर नाहीसा होईलच, पण त्याचसोबत केस गळती पण थांबेल, केस हे मुलायम होतील, जाडसर होतील, नवीन केस येण्यात सुद्धा मदत होईल तुम्हाला. फक्त याचा आहे ना आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापर करायला पाहिजे. म्हणजे दुसऱ्या दिवशी जर आपल्याला केस धुवायचे ना तर आदल्या दिवशी रात्री हे तेल लावून झोपायचं. आणि हां, ह्या साहित्यामध्ये ना मोगऱ्याची फुलं मला भेटली नाही, तुम्हाला जर भेटली ना तर अवश्य मोगऱ्याची फुलं वापरा, म्हणजे या तेलाला सुगंध चांगला येईल त्यासाठी. कारण कांद्यामुळे थोडासा याचा सुगंध इतका चांगला येत नाही, पण फायदेशीर खूप आहे हे तेल. तर मी सर्व महिलांना सांगेल की नक्कीच हे घरगुती तेल असं तुम्ही जरूर बनवून ठेवा घरामध्ये आणि ह्या तेलाचा वापर करा. तर आता इथे मी काय केलं, एका लोखंडी कढईमध्ये ना हे सगळं तेल टाकून घेतलं. पूर्ण 200 mlची जी बॉटल होती ना ती पूर्ण इथे मी टाकून घेतली. त्यानंतर मीडियम गॅसची फ्लेम ठेवली आणि त्यावर हे तेल मी तापवलं. आणि त्यानंतर आता एक एक करत सगळं साहित्यात मी या तेलामध्ये टाकणार आहे. म्हणजे आता सुरुवातीला मी इथे कांदे टाकून घेतले, त्यानंतर यात जास्वंदाची पानं टाकून घेतली आणि एक एक करत आता सर्व साहित्य मी या तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि या तेलामध्ये सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य आहे ना चांगलं लालसर होस तर या तेलामध्ये चांगलं एकजीव होऊ द्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे चांगलं या तेलात, जेणेकरून सगळ्या साहित्याचा या तेलामध्ये चांगला अर्क उतरला पाहिजे. या पद्धतीने सगळं साहित्य टाकून घ्यायचं. आता कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे. तर कढीपत्ता खाण्याचे फायदे सर्वांनाच माहीत आहे. कढीपत्ता आपण प्रत्येक पदार्थामध्ये, भाजीत, जेवणात आणि कढीपत्त्याची चटणी देखील आपण बनवून खात असतो. केसांच्या आरोग्यासाठी खरंच कढीपत्ता खूप फायदेशीर आहे. त्यानंतर कडुलिंबाची पानं देखील इथे मी टाकून घेतली. कडुलिंबाची पानं आहे ना, कोंडा घालवण्यासाठी फार फायदेशीर ठरतात, खूप मदत करतात. तर त्यामुळे इथे मी कडुलिंबाची पानं वापरलेली आहेत. कोंड्याचं प्रमाण जर खूप जास्त असेल, म्हणजे जर स्काल्पचे पापुद्रे निघत असतील तर अशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी. आता इथे मेथीदाणे मी टाकून घेतलेले आहे. मेथीदाणे देखील केसांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि मेथीदाणे आपण जेवणातून देखील खात असतो. मेथीचे लाडू भरपूर बऱ्याचशा गोष्टींसाठी महिलांच्या आरोग्यासाठी हे मेथी म्हणजे वरदानच आहे. तर तिचाच वापर मी या तेलामध्ये देखील केलेला आहे. मंद आचेवर सर्व साहित्य या तेलामध्ये असं मी परतून घेतलं. याचा चांगलं या तेलामध्ये अर्क उतरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपलं हे आयुर्वेदिक तेल इथे तयार झालेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करून घेते आणि या तेलाला थंड होऊ देते. त्यानंतर हे तेल एका कापडामधून मी गाळून घेणार आहे. तर इथे 1 तास तेल चांगलं थंड होऊ दिलं. त्यानंतर या टोपाला या पद्धतीनं असा कॉटनचा कपडा बांधून घेतला आणि यामधून मी आता हे तेल चांगलं गाळून घेणार आहे. तर कुठल्याही एका दोरीने किंवा चांगली गाठ मारून हा असा कपडा बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठलंही जाडसर साहित्य या तेलामध्ये गेलं नाही पाहिजे. त्यामुळे मी इथे ही अशी दोरी बांधून घेतली आणि यामध्ये आता हे तेल चांगलं गाळून घेत आहे. सगळं साहित्य या कापडावर असं काढून घेतलं ना की त्यानंतर याची अशी भुरचुंडी करायची आणि हे असं पिळून पिळून या साहित्यामधून तेल असं काढून घ्यायचं आहे. तेल इथे व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आता एका अशा मी डब्बीमध्ये हे तेल काढून ठेवलं. ज्या महिलांना खरंच केसासंदर्भात काही समस्या असतील ना, तर त्यांनी खरंच या पद्धतीनं हे असं आयुर्वेदिक तेलाचा वापर करावा आणि याचे अगदी छान फायदे तुम्हाला देखील बघायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.